सांगली मनपा शाळेमध्ये जाण्या-येण्यासाठी विद्यार्थ्यांना बस सुविधेची महानगरपालिकेकडे मागणी. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत शाळा क्रमांक 36 सांगली या शाळेत गोरगरिबांची मुले शिकत आहेत. चैतन्यनगर कुपवाड परिसरातील मुलांच्याकरता स्कूल बसची आवश्यकता असल्याने सदरची बस सुरू केल्यास तेथील मुलांची पटसंख्यामध्ये वाढ होण्यास मदत होईल. या शाळेच्या परिसरातील पालकांकडून स्कूल बसची मागणी होत आहे. सद्यस्थितीला मनपा शाळा क्रमांक 36 सांगली ते भागशाळा चैतन्यनगर कुपवाड हे अंतर सर्वसाधारणतः 4 किलोमीटरचे आहे. सदर भागशाळा बालवाडीच्या परिसरातील शरदनगर, बजरंगनगर, चैतन्यनगर, कुपवाड येथील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शाळेतील शिक्षक दरमहा 8,000 रुपये स्वतःच्या पगारातील हिस्सा पदरमोड करून विद्यार्थ्यांच्या येण्या-जाण्यासाठी रिक्षा भाडे देत आहेत. त्या मुलांच्या शिक्षणासाठी महापालिकेकडून बससेवा सुरू करण्यात यावी अशी मागणी सर्व पालकांच्या वतीने व माननीय विष्णू अण्णासाहेब माने, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माजी नगरसेवक, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांनी महापालिकेकडे केली आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.